Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आणि कर्जबाजारी असल्यानं भूम तालुक्यातील हिवरा येथील बंडू वासुदेव जगदाळे या अल्पभूधारक शेतकऱ्याने नैराश्येतून मध्यरात्री 6 ऑक्टोबर रोजी शेतातील वडाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघानं वन डे वर्ल्ड कप स्पर्धेत रविवारी पाकिस्तानला पराभवाची धूळ चाखवली आहे. भारताच्या 247 धावांचा पाठलाग करताना पाकिस्ताननं 169 धावांवर दम टाकला आणि भारतानं 88 धावांनी विजय मिळवला. भारत आणि पाकिस्तान यांच्यात वर्ल्ड कप स्पर्धेतील जय पराजयाची आकडेवारी 12-0 अशी आहे. या पराभवामुळे पाकिस्तानला गुणतालिकेत मोठा फटका बसलाय. उत्तराखंडमधील चमोली इथं एका लष्करी जवानावर मुलीचा विनयभंग केल्याचा आरोप आहे. पीडितेच्या आईनं सोशल मीडियावर या घटनेचा लाईव्ह व्हिडिओ केल्यामुळे ही घटना उघडकीस आली आहे. पीडितेच्या कुटुंबाच्या तक्रारीवरून आरोपी सैनिकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी त्याला अटकही केली आहे. कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर पुणे पोलिसांनी घायवळ गँगच्या 10 सदस्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. मात्र निलेश घायवळ याला अटक करण्यापूर्वीच तो परदेशात पसार झाला. पुणे पोलीस आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. याच दरम्यान घायवळच्या घरावर छापेमारी करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांना जिवंत काडतुसं सापडली आहेत. महाराष्ट्र राज्यातून मान्सून परतीसाठी पोषक हवामान होत आहे. आज पूर्व विदर्भात विजांसोबत पावसाचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसोबत पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यानंतर तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडत आहेत. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासोबत ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
मुंबईतील मालाड आणि अंधेरी दरम्यान प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये दोन महत्वाच्या पुलांच्या बांधकामासाठी 2200 कोटी रुपयांच्या निविदा काढत शहरी गतिशीलता वाढवण्यासाठी एक मोठं पाऊल उचललंय. रेल्वेनं हा प्रवास फक्त 20 मिनिटात होतो, पण रस्त्यानं जाताना याच प्रवासाला अर्धा ते पाऊण तास लागतो. परिणामी आता पोयसर नदीवर एक नवा पूल बांधण्यात येणार आहे. या पुलामुळे मालाड आणि अंधेरी यांच्यातील अंतर पार करण्यासाठी अवघे 6 मिनिटं लागतील. त्यामुळे दोन महत्वाच्या उपनगरांतील रस्त्यांवरील वाहतूक कोंडीमुळे त्रस्त नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गट युतीची शक्यता बळावली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात नुकत्याच झालेल्या भेटीवर संजय राऊत यांनी भाष्य केलंय. या बैठकीत जागा वाटप आणि मुंबईसोबत इतर महापालिकांच्या रणनीतीवर चर्चा झाल्याचं राऊतांनी सांगितलंय. सध्या महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत, त्यातच आता मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र महापालिका लढवणार असल्याचं बोललं जात आहे. याच पार्श्वभूमीवर काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांच्यात बैठक पार पडली आहे. या बैठकीत नेमकं कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली याबद्दल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. कुख्यात गुंड निलेश घायवळच्या पलायनामुळे पुण्यात राजकीय वाद पेटलाय. खासदार सुप्रिया सुळेंनी चौकशीची मागणी केली आहे, तर रवींद्र धंगेकरांनी प्रवीण दरेकरांवर पलटवार करत चंद्रकांत पाटलांवर गंभीर आरोप केलेत. पाटलांच्या कार्यालयात मोक्काचा आरोप काम करत असून ते गुन्हेगारी चालवतात असा दावा करत पुणे पोलिसांच्या तपासाची मागणी धंगेकरांनी केली आहे. कुख्यात गुंड निलेश घायवळ हा सध्या फरार असून तो परदेशात गेल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांच्या हातावर तूर देऊन बनावट पासपोर्ट बनवून तो परदेशात गेला असून त्याच्या भोवती पोलीस कारवाई फास आवळत आहेत. मात्र त्याच्या देशातून पलायनामुळे राजकारण चांगलंच तापलं असून विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलाय. बांगलादेशी नौदलाचं समुद्रातील गस्ती अभियान भारतासाठी टेन्शन वाढवू शकतंय. या निर्णयामुळे भारत बांगलादेशचे संबंध काही प्रमाणात ताणले जाऊ शकतात. बांगलादेशनं आपल्या समुद्री क्षेत्रात वॉरशिप आणि गस्त घालणारे हेलिकॉप्टर्स तैनात केले आहेत. हिल्सा माशाच्या संरक्षणासाठी मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारनं हा निर्णय घेतलाय. हिल्सा हा बहुमूल्य प्रजातीचा मासा आहे. सध्या हिल्सा माशाचा प्रजनन काळ आहे. या काळात मच्छीमारांनी बेकायदेरित्या जाळं टाकून हा मासा पकडू नये यासाठी युनुस सरकारनं हा निर्णय घेतलाय. दरवर्षी या काळात हिल्सा मासा अंडी घालण्यासाठी बंगालच्या खाडीतून नद्यांमध्ये येतो. हेरिंग सारखा दिसणारा हिल्सा बांगलादेशचा राष्ट्रीय मासा आहे. भारतात पश्चिम बंगालच्या लोकांचा हा आवडीचा मासा आहे, त्यामुळे असं करण्यात आलंय.
भंडारा पोलीस मुख्यालयातील पोलीस बहुउद्देशीय सभागृह इथं आयोजित कार्यक्रमात भंडारा जिल्ह्यातील 165 अनुकंपाधारक यांच्यासोबत जिल्हा परिषदेमधील सरळ सेवेनं नियुक्त झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार भोंडेकर, जिल्हाधिकारी सावन कुमार, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे, उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार जाधव तसंच निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती लीना फलके यांच्यासोबत जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.